नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण बघत आहात ड्रोन. आता ड्रोन म्हटलं की तुमच्या लक्षात येतं की ड्रोनचा उपयोग होतो कशासाठी. आता याआधी आपण बघितलंय फोटोग्राफीसाठी वगैरे ड्रोनचा यूज झालेला आहे, पण आता आधुनिकतेमध्ये आता शेतकरी अगदी फवारणीसाठी ड्रोनचा उपयोग घेणार आहे. आणि याची माहिती जी आहे, कारण की ड्रोन आता बाजारात आल्यामुळे जास्तीची माहिती लोकांकडे नाहीये, त्याचसाठी आपण आधुनिक व्हिडिओ आपल्या आधुनिक चॅनलवरती म्हणजेच आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती प्रसारित करत असतो. त्यानुसार आपण सरांचा परिचय घेऊन मग त्याविषयी माहिती घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव जन्मेजय बर्वे. मी मारू ड्रोन टेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकरता महाराष्ट्रासाठी स्टेट सेल्स मॅनेजर म्हणून काम करत आहे.
ओके सर. सर तुमच्या या ड्रोन विषयी माहिती सांगा.
ओके, तर हे जे मॉडेल पाहताय तुम्ही, हे AG365 नावाचं मॉडेल आहे.
अच्छा.
365 का नाव दिलं याला, तर मल्टी युटिलिटी आहे की जसं फवारणीसाठी आपण ड्रोन वापरतो, फवारणीचा सीझन पूर्ण वर्षातनं 120 दिवसाचा राहतो.
अच्छा.
मग उर्वरित जे वर्षभर आपण काय करायचं ड्रोनचा, तर हा मल्टी युटिलिटी म्हणून डिझाईन केलेला ड्रोन आहे. ह्याच्यात फवारणी, फर्टिलायझर आणि जे ग्रॅन्युलर फर्टिलायझर आहे त्याचं ब्रॉडकास्टिंग, पॅडीचं जे फार्मिंग होतं, पॅडीची शेती होते, त्याच्यात पॉलिनेशन करता पीक झुलवायला लागतं.
कशाचं सर?
भात, तांदूळ, पॅडी.
भात, भात, साळीसाठी, साळीसाठी.
हां, तर त्याला पीक झुलवायला लागतं त्याच्या पॉलिनेशन करता, तर तेही काम यांनी होतं.
ओके. हा हा.
त्यानंतर आता यात आपण भाताचं जे बी आहे ते डायरेक्ट पेरण्याकरता एक अटॅचमेंट डेव्हलप केली आहे, जी जमिनीवर बी पेरणार आणि ड्रोन हवेत त्याचं जे बिया आहेत, त्याचा जो मास आहे, सीड मास, तो हवेत कॅरी करणार आणि टीथर्ड त्याची जी सिस्टीम आहे जमिनीत ती रोपायचं काम करणार.
म्हणजेच सरळ सरळ म्हटलं तर हे त्यांनी नाविन्यकरण केलेलं आहे. भाताच्या ज्या सीड्स आहेत त्या अगदी यांनी कॅप्चर करून पेरण्यासाठी त्यांनी हे बनवलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं, ह्याचं टँक किती लिटरचा आहे सर?
ह्याची टँक जी पाहताय ती आता 10 लिटरची टँक आहे. 10 लिटरमध्ये साधारण आपण 1 एकर एवढ्या क्षेत्रावर फवारणी करतो.
आणि सर किती वेळ लागतो?
1 एकर फवारणी करण्याकरता आपल्याला ॲक्च्युअल जेव्हा ड्रोन हवेत उडत असतो तर 5 ते 7 मिनिटात एका एकरावर फवारणी होते.
हा हा
पण ह्याच्यात काही सिस्टीम्स दिलेल्या आहेत. पूर्णपणे ऑटो पायलट मोडवर चालतो आणि आपण जेवढं क्षेत्र मॅप केलेलं असेल, जसं आपण गुगल मॅप्समध्ये पाहतो तसं मॅप केलेलं असेल,
हा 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 हा. तर हा तसं मॅप केलं असेल.
आणि काम करता करता जर मध्ये कुठे औषध संपलं तर तो त्या ठिकाणून परत येतो आणि आपण औषध भरून ऑटो पायलटमध्ये कंटिन्यू मिशनचं कमांड दिलं की तो जिथे औषध संपलं तिथनं पुढचं काम सुरू करतो.
हा हा. म्हणजे सगळ्यात मोठे शेतकऱ्यांनो, आधुनिकता यालाच म्हणतात की जर ही यंत्रणा आहे, ऍक्च्युअल रोबोटिक सिस्टम यामध्ये असं आहे आपण असं म्हणूया, कारण तुम्ही ज्या सेक्टरमध्ये तुमचं संपलं होतं तिथंच परत ते सुरुवात करणार आहे.
हो,
म्हणजे तुमच्या औषधाची कुठल्याही प्रकारची नासाडी यामध्ये होणार नाहीये.
बरोबर.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ॲटोमेशन असल्यामुळे तो त्याचा जर विचार केला तर 7 मिनिटाचा त्याचा अवधी दिलेला आहे.
बरोबर.
परंतु पाण्याची क्षमता, पाणी साठवणूक तुमचं कुठे केलेलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये भरणार कसं, ह्याचा सगळा विचार जर केला तर त्याचा थोडा वेळ वाढतो.
बरोबर. तर आता एका बॅटरी सेटवर आपला ड्रोन जो आहे तो 22 मिनिटं हवेत उडतो.
सर, हा हा
या 22 मिनिटात सरासरी आपण 2 ते 2.25 एकरवर आपण स्प्रेइंग करू शकतो. पायलटचा स्किल किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं. एक्सपिरियन्स स्किल पायलट 2.5 एकरही करतात, नौखा पायलट 1.5 एकर करतो, पण एक सर्वसामान्य पायलट 2 ते 2.25 एकर करतो.
मग याला अल्टरनेटिव्ह बॅटरीचं तसं हे दिलेलं आहे का? म्हणजे जसं की आज मी जर 2 एकर फवारणी केली, मग बॅटरी मग डिस्चार्ज झाली तर मी त्याला बदलू शकतो?
हां, तर आता हे जे प्रोडक्ट आहे ते सध्याच्या घडीला जे आमचे ग्राहक आहेत ते मोस्टली जे आहेत ते ड्रोन घेऊन इतरांना फवारणीची सुविधा किंवा सेवा देणारे जे आहेत, ज्यांना एंटरप्राइज एक बनवायचं आहे ड्रोन ॲज अ सर्व्हिस मॉडेलमध्ये, तर ते आहेत. तर ह्यामध्ये काय राहतं की त्यांना दिवसाला 20 ते 22 एकर फवारणीसाठी त्यांचे कॉन्ट्रॅक्ट मिळतात.
हा हा
ठीक आहे. तर 20 ते 22 एकर जर दिवसाला त्यांना फवारणी करायची असेल तर त्यांना आम्ही रेकमेंड करतो की 4 एक्स्ट्रा बॅटरी सेट सोबत ठेवावेत.
अच्छा.
5 बॅटरी सेट एक पूर्णपणे चार्ज असतील तर सकाळच्या सेशनमध्ये 5 गुणिले 2 10 एकर होतात. दुपार जेव्हा जेवणासाठी आपण थांबतो, दुपारच्या उन्हात तसंही फवारणी करायची नसते, दुपारी आपण सर्व बॅटरी सेट चार्ज करून घ्यायचे आणि संध्याकाळच्या सेशनमध्ये आपण पुन्हा 10 एकर करू शकतो.
अच्छा.
तर ज्यांना ड्रोन ॲज अ सर्व्हिस या मॉडेलमध्ये काम करायचं आहे, ड्रोन विकत घेऊन इतरांना सेवा द्यायची आहे, आता मार्केटमध्ये साधारण एकरी 500 ते 550 रुपये चार्जेस आहेत.
हा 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 तर एकरी 400 ते 550 रुपये चार्जेस आहेत.
तर येस,
म्हणजे सगळ्यात महत्वाचं हे जे आहे, हे व्यावसायिक करण्यासाठी खूप मोठी एक संधी आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
500 ते 550 आणि सध्या उत्तम संधी आहे ती, कारण जसं ड्रोनचं तंत्रज्ञान वाढतंय तसं त्याचे जे हे तर आता जे आपण ड्रोनचे फीचर्स वगैरे केले, पण शेतीच्या दृष्टिकोनातून ड्रोनचे फायदे काय आहेत?
अच्छा. हम्म.
एक तर आपला वेळ वाचतो, जो एक माणूस जर दिवसाला 2 एकर करू शकतो.
सगळ्यात मोठं जे आज रोजगाराची जी कमतरता आहे ते यातून भरून निघते.
बरोबर बरोबर
आणि तुम्ही सगळ्यात मोठं बोललात की हा 22 एकर पर्यंत एका दिवसामध्ये काम करू शकतो.
बरोबर.
तर आज ज्याला बिझनेस म्हणजे शेतीविषयक बिझनेसमध्ये उतरायचं आहे त्यांच्यासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे.
खूप सुवर्ण संधी आहे. त्याच्यातनं हे तर झाले मॉनिटरी बेनिफिट्स, पण शेती आणि एन्व्हायरमेंटल बेनिफिट्स ह्याचे असे आहेत की ह्याच्यात आपलं इनपुट्सची कॉस्ट वाचते, इनपुट्सचं प्रमाण वाचतं, क्वांटिटी वाचते. जे कन्व्हेन्शनल मेथडनी जे पानावरनं गळून खाली जमिनीत जातं औषध आणि मग ग्राउंड वॉटर कंटॅमिनेशन आणि तेच पाणी तलावांमध्ये जाणार, नद्यांमध्ये जाणार, त्याचं जे कंटॅमिनेशन होतं, जमिनीची क्वालिटी जी खराब होते, ते सर्व गोष्टी याच्यातनं वाचतात. कारण आपण याचा जो स्प्रे होतो तो फार फाईन फॉर्ममध्ये स्प्रे होतो, ब्लँकेटसारखा स्प्रे होतो आणि तो पानावर धरून म्हणजे हा, टिकून राहतो.
टिकून राहतो.
एक पातळ थर पानावर बसतो, तो गळून खाली जमिनीत जात नाही.
म्हणजे तुम्हाला औषधाचीही खूप सारी कमतरता भासणार नाही आणि फवारणी पण विशेष स्टिम्युलेशन मध्येच होणार, विशेष प्रकारामध्येच होणार, कुठे फवारा कमी कुठे जास्त असाही होणार नाही, कारण की हे रोबोटिक म्हणजे रोबोटिकच तंत्रज्ञान आहे.
बरोबर बरोबर. आता ह्याला आपण थोडं ह्याला AI based पण म्हणू शकतो, कारण ह्याच्यात आपण रेडार सेन्सर्स वगैरे दिलेत, ज्याच्या सहाय्याने ड्रोन उडत असताना त्याच्या आजूबाजूला कुठेही काही अडथळा आला तर ते पायलटला स्क्रीनवर दिसतं.
हा हा
पायलटनी जरी ॲक्शन घेतली नाही त्याच्या अगेन्स्ट की ड्रोन बाजूने नेणे वगैरे जरी त्यांनी केलं नाही, तरी ह्याच्यात अशी क्षमता आहे की अडथळ्याच्या 5 मीटर अंतरापेक्षा जवळ ड्रोन जात नाही.
जात.
आपण एखादी भिंत आहे समजा, भिंतीवर जबरदस्ती त्याला आदळायला जरी ट्राय केलं तरी 5 मीटर लांबच राहणार तो.
म्हणजे AI सिस्टमचा हा एक मोठा फायदा आहे त्यामध्ये.
AI सिस्टीमचा मोठा फायदा आहे. फ्लाईट कंट्रोलर्स वगैरे जे आहेत, आता नवीन तंत्रज्ञान आहे शेवटी.
हा हा
आणि सगळ्यात एक मल्टी युटिलिटीमध्ये एक मुद्दा सांगायचा राहून गेला, मल्टीस्पेक्ट्रल कॅमेराज. आपण वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे लावू शकतो याच्यात. तर जे क्रॉप हेल्थ मॉनिटरिंग म्हणजे आपल्या पिकामध्ये कुठे काय आजार झालेला आहे ह्याचा एक सर्वे आपण करू शकतो आणि ती फाईल, त्या सर्वेची फाईल ड्रोनच्या मेमरीमध्ये सेव्ड राहते.
अच्छा,
आणि जेव्हा तुम्ही त्याला स्प्रेइंगचे अटॅचमेंट लावाल तर त्या सर्वेमध्ये त्यांनी जिथे डिटेक्ट केलं होतं की आता आपलं समजा 50 एकर आहे, 50 एकरमध्ये अमुक एका स्पॉटमध्ये आजार आलेला आहे, अजून पूर्ण वाढ झालेली नाही, त्याची सुरुवात झाली आहे. तर प्रिसिजन ॲग्रिकल्चर किंवा प्रिसिजन फार्मिंगचा जो कन्सेप्ट आहे की जिथे गरज आहे तिथेच ॲक्शन घ्यायची. तर जिथं डिझीज चालू झालेला आहे फक्त त्या मॅपच्या साहाय्याने हा फक्त तिथे जाऊन फवारणी करेल.
म्हणजे विशेष बाब ही पण आहे की त्याला पूर्णपणे तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये जर तुमचा रोग वगैरे वाढत असेल तर तो फक्त बेसिकच मध्ये जास्त त्याला जिथं जास्त प्रिकॉशन घ्यावं वाटते तिथंच तो काम करणार.
सो पूर्ण इंटिग्रेशन आहे त्याच्यात. येस, तेही करू शकतो किंवा आपल्याला वाटत असेल की पूर्णच क्षेत्रात करायचं तेही करू शकतो.
म्हणजे हा, हे तर झालं आपलं मॅन्युअली, परंतु बेसिक ह्या मॉडेलची ही एक खासियत आहे की तुम्हाला जिथं जास्त प्रिकॉशनची गरज आहे ते तुम्हाला त्या मॅपिंग मध्ये ते दाखवत आहेत.
बरोबर. येस, हो.
तर सर याची कॉस्टिंग वगैरे आम्हाला सांगा.
आता हा जो ड्रोन पाहताय तुम्ही, याची किंमत आहे 6,25,000 रुपये GST सह.
हा,
ड्रोन्समध्ये काम करताना आपल्याला जसं गाडी चालवताना ड्रायव्हिंग लायसन्स लागतं, तसं ड्रोन उडवण्याकरता आपल्याला पायलट लायसन्स लागतं. तर पायलट लायसन्सचा साधारण एक 40,000पर्यंत एक्स्ट्रा खर्च येतो, पण ते वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. वन टाईम म्हणण्यापेक्षा 10 वर्षाचं व्हॅलिडिटी असते त्याला.
अच्छा,
तर त्या लायसन्सच्या बेसिसवर आपण 10 वर्ष काम करू शकतो. आणि आपलं जे प्रोडक्ट आहे, सर्वात महत्त्वाचं, DGCA type certified आहे. सर्व प्रकारचे क्वालिटी कंट्रोल चेक्स त्यांनी DGCAचे पास केलेले आहेत. त्यामुळे इन्शुरन्स कंपनी ज्या आहेत त्या ड्रोनवर इन्शुरन्सही देतात. Comprehensive first party, third party, सर्व प्रकारचे इन्शुरन्स होतात.
आणि फायनान्स वगैरे पण अवेलेबल?
फायनान्स अवेलेबल आहे. आपण AIFमधनं ॲग्री इन्फ्रा फायनान्सिंग फॅसिलिटी जी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, तिथनं आपण 3 टक्क्याचं सबवेन्शन, रेट ऑफ इंटरेस्टमध्ये 3 टक्क्याचं सबवेन्शन घेऊन आपण फायनान्सही करू शकतो.
ओके, अनुदान वगैरे आहे सर?
अनुदान सध्या महाराष्ट्र राज्यात 40% अनुदान आहे. शेतकऱ्यांना, फार्मर प्रोड्युसर कंपनीज, बचत गटांना, सर्वांना 40% अनुदान आहे. 4 लाखापर्यंत त्याचं रूफ लिमिट आहे.
जर आपण कृषी पदवीधारक असाल, कृषी विद्यापीठातनं कुठल्याही प्रकारची BSc agri असेल, BTech agri असेल, BSc horti असेल, BSc fishery असेल, कुठल्याही प्रकारची डिग्री घेतली असेल तर त्याला आपण 50% म्हणजे 5 लाखापर्यंत अनुदानासाठी पात्र ठरता.
सर, तुम्ही आम्हाला एवढ्या साऱ्या वेळामध्ये मोलाचा वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभारी आहे. एकदा तुमचा नंबर त्यांना तुम्ही सांगावा, ज्या की ते तुम्हाला संपर्क करू शकतील.
माझा नंबर आपण नोट करून घेऊ शकता. माझं नाव पुन्हा एकदा सांगतो, जन्मेजय बर्वे. मारू ड्रोन्ससाठी मी महाराष्ट्र राज्यात स्टेट सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. माझा नंबर आहे 9892787217.
धन्यवाद सर, thank you sir.
धन्यवाद.